नाशिक पुणे महामार्गावर चाकणजवळ टेम्पोतून दोनशे चौसष्ट किलो गांजाची वाहतूक करताना अंमली पदार्थ विरोधी पथक तसंच गुन्हे शाखेच्या पथकानं दोन इसमांना ताब्यात घेतलंय. राम व्यंकट पितळे, वय पंचवीस वर्ष, राहणार समता शाळेजवळ, धनगर वस्ती, उरळी देवाची, पुणे व श्रेयस प्रदीप चव्हाण, वय एकवीस वर्ष, राहणार ढमाळवाडी, भेकराईनगर, हडपसर, पुणे यांच्या ताब्यातील एम एच बारा यू एम अकरा पंचावन्न या टेम्पोसह गांजा मिळून एकूण एक कोटी बत्तीस लाख अकरा हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सह आयुक्त शशिकांत महावरकर, पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार, गुन्हे एकचे सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल हिरे, पिंपरी विभागाचे सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील चव्हाण, सहाय्यक फौजदार प्रदीप शेलार, हवालदार जावेद बागसीराज, किशोर परदेशी, प्रसाद कलाटे, गणेश करपे, निखिल शेटे, पोलीस नाईक विजय दोंडकर, पोलीस शिपाई रणधीर माने, निखिल करपे, कपिलेश इगवे यांनी केली.
आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे.
पुणे.